नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत एकदम झटकेपट असे बेसन लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते आता आपण असं कोरडंच दोन मिनिटासाठी भाजून घेणार आहोत. गॅस एकदम आपल्याला मंद ठेवायचा आहे, म्हणजे आपलं छान बेसन भाजलं जातं. जेवढं बेसन छान भाजाल तेवढे लाडूही छान होतात आणि चविष्ट होतात. तर हे बघा, अजून मी तूप घातलेलं नाही याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये तूप घालून घेऊया. तर मी इथे तूप वितळवून घेतलेलं आहे आणि चार चमचे पहिल्यांदा तूप घातलेलं आहे. तूप नेहमी वितळवून घालायचं म्हणजे प्रमाण कमी जास्त होत नाही. तर हे बघा, चार चमचेच तूप घातलेलं आहे. परत याला आपण छान असं हलवून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून तूप आपल्याला घालायचं आहे, एकदम तूप घालायचं नाही. आपण जर एकदम तूप घातलं तर त्याचा अंदाज येत नाही आणि मग ते लाडू हे असे लिळबिळीत होतात. तर हे बघा, परत आपण याच्यामध्ये आता तूप घालून घेणार आहोत. तर परत आता याच्यामध्ये आपण चार चमचेच तूप घालून घेणार आहोत. पहिल्यांदा चार चमचे, परत चार चमचे, असं एकूण आता आठ चमचे तूप झालेलं आहे. हे बघा, तूप घातल्यावर ह्याच्या थोड्याशा अशा गाठी तयार होतात. मग हे आपल्याला छान अशा फोडून घ्यायच्यात गाठी. हे बघा, छान असं ओलसर पीठ झालेलं आहे आणि पिठाचा कलरही बदलत आलेला आहे. तर जेवढं मंद आचेवर पीठ भाजाल तेवढे आपल्या पोटाला त्रासही होणार नाही लाडू खाल्ल्यावर. हे बघा, पीठ भाजलेलं आहे. आता परत ह्याला असंच दोन मिनिट हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तूप घालायचं नाही, लाडू बनवताना आपण तूप घालणार आहोत. तर मी आता गॅस बंद केलेला आहे आणि हे असंच कढईमध्ये परत पीठ हलवून घ्यायचं आहे, कारण कढई गरम आहे त्याच्यामुळे परत ह्या पिठाला कलर येतो. तर आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया पीठ. तर हे पीठ आता थंड झाल्यावर याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची. पीठ हे आता आपल्याला असं चमच्यानी फोडून घ्यायचे, म्हणजे छोट्या छोट्या ज्या गाठी असतील त्या फुटल्या जातील आणि पीठ हे आपलं पटकन थंड होईल. गरम पिठामध्ये साखर घालायची नाही, कारण मग पीठ गरम असतं आणि साखर घातली तर ते वितळली जाते साखर. हे बघा, मी हातात घेऊन दाखवते, पीठ थंड झालेलं आहे. आता आपण घालणार आहोत साखर. तर इथे अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. ही साखर आपण घरीच मिक्सरवर बारीक करून घेतलेली आहे. अगदी विकत आणल्यासारखी ही पिठी साखर तयार होते. तर एकदम बारीक अशी वाटून घ्यायची, म्हणजे चाळायचीही गरज नाही. तर हे बघा, साखर मिक्स करून घेतलेली आहे पिठामध्ये. आता आपण घालणार आहोत एक चमचा वेलची पावडर. तर हे बघा, आता हे पीठ आपलं कोरडं कोरडं असं झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत तूप.
तर आपल्याला ह्याच्यामध्ये पण आता तूप घालताना लागल तसंच तूप घालायचं आहे, एकदम घालायचं नाही. परत मी इथे आता दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तर हे तूप घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे तूप घातल्यावर आपल्याला बघायचं आहे लाडू वळता येतो का, नसेल वळता येत तर परत आपण ह्याच्यामध्ये तूप घालून घेणार आहोत. मी आता हे हाताने मिक्स करून घेते, म्हणजे हाताला आपल्या कळतं की लाडू तयार होतोय का नाही हा. हे बघा, परत आपल्याला तूप लागणार आहे. कोरडं कोरडंच पीठ आहे अजून, हे लाडू बनत नाहीये. तर परत ह्याच्यामध्ये दोन चमचेच असं तूप घालायचं आहे. परत आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, छान आता ओलसर पीठ झालेलं आहे. आता आपले लाडू छान तयार होणार आहेत. तर मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले नाहीत, कारण माझ्या मुलीला ड्रायफ्रूट्सचे लाडू आवडत नाहीत. तर हे बघा, छान ओलसर पीठ झालेलं आहे आणि पूर्ण साखर आणि पीठ हे एकजीव असं झालेलं आहे. आता आपण ह्याचा लाडू वळून घेतोय, तर लाडूही वळतोय, असा कोरडं कोरडं पीठ राहिलेलं नाही. हे बघा, मी तुम्हाला परत फोडून दाखवते. तर आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊया आणि छान लाडूही पटकन तयार होतोय. हे बघा, असा गोल गोल लाडू तयार करून घ्यायचा. हे बघा, छान लाडू तयार झालेला आहे. आता आपण हे सगळे लाडू अशा या प्रकारेच तयार करून घेणार आहोत. हे बघा, मस्त असे लाडू तयार झाले आहेत. तुमच्याकडे जर साचे असतील लाडू बनवायचे तर त्या साच्यानेही करू शकता. याच प्रकारे आता मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. हे बघा, मी आता हे लाडू तुम्हाला फोडून दाखवते. एकदम मस्त आणि छान लाडू असे दाणेदार तयार झालेले आहेत. तर एक वाटी पिठामध्ये असे मोठे लाडू नऊ झालेले आहेत आणि मी छोटे पण हे असे पेढ्यासारखे लाडू तयार करून घेतलेले आहेत. हे बघा, हे छान असे पेढ्यासारखे लाडू करून घेतलेले आहेत. तर हे छोटेही पेढे आपले सहा तयार झालेले आहेत. अगदी झटकेपट तयार होणारे बेसन लाडू. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.